काय ग?
नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर तुमच्या कमेंट्स तर आलेल्या आहेतच, पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा खूप जणांनी दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी मनापासून आभार. आणि आजचा जो व्हिडिओ आहे बघितल्यानंतरच लक्षात येत असेल की जेवणाचा व्हिडिओ आहे, म्हणजे आजचा संपूर्ण स्वयंपाक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जेवणामध्येच काय काय होतं ते व्हिडिओच्या शेवटी दाखवतेच तुम्हाला. पण त्याच्यापूर्वी की नाही इथे सगळं ही तयारी वगैरे करून घेतलेली होती स्वयंपाकाची. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे की मी कोकणामध्ये राहते, गावामध्ये राहते. तरी आता हे मी कुंडीतून काय काढून आणलं ते तुम्हाला सांगते. तर कोकणात राहतात म्हणजे आजूबाजूला बागा असतात. तर इथे की नाही कुंडीतून मी कढीपत्ता घेऊन आली. आता गावात राहून पण कढीपत्ता कुंडीमध्ये लावायचं कारण काय ते सांगते तुम्हाला. काय होतं माहितीये का, जेव्हा आपण बागेमध्ये जाते की नाही त्यावेळेस कढीपत्ता लागतो तो आठवड्याभरासाठी पूर्ण घेऊन येते. म्हणजे अगदी गावात राहते म्हणून अगदीच फोडणीला टाकायचं असेल त्याच्याच अगदी दोन मिनिटं अगोदर जाऊन कढीपत्ता घेऊन यायचा असं करत नाही मी. जेव्हा पण जाते तेव्हा पूर्ण आठवड्याभरासाठी लागेल एवढा कढीपत्ता घेऊन येते. पण काही वेळेला काय होतं माहितीये का, हा साठवलेला जो कढीपत्ता असतो तो कधीतरी संपतो आणि लक्षात राहत नाही की तो आणायचा राहिलाय तो. आणि आता सेम तसंच झालं, वरण फोडणीला घालायच्या वेळेस की नाही फोडणीची पळी ठेवली, तेल सुद्धा गरम झालं आणि मग लक्षात आलं की कढीपत्ता संपलेला आहे. मग अशा घाईच्या वेळी की नाही खाली उतरून जायचं आणि मग तो कढीपत्ता घेऊन यायचा, त्याच्यात बराच वेळ जातो. कारण होतं असं की जातो आपण कढीपत्ता आणायला, पण एकच झाड बघतो असं नाही, आजूबाजूची पण झाडं थोडीशी फिरून वगैरे येतो, मस्त बागेत फेरफटका मारूनच मग घरी येतो. त्याच्यात दहा पंधरा मिनिटं अशीच निघून जातात आणि मग जेवणाची घाई असेल त्यावेळेस सुद्धा उशीरच होऊन जातो. तर आत्ताही नेमकं तेच झालेलं, कढीपत्ता संपला होता आणि म्हणूनच की नाही एक छोटंसं रोपटं तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, एकदम इटुकली पिटुकली अशी पानं आहेत ती कढीपत्त्याची. पण अचानक असं जेव्हा लागतो की नाही आणि लक्षात नसतं आपल्या संपलेला, त्यावेळेस ते कुंडीतलं रोपटं आहे ना कढीपत्त्याचं, त्याच्यावरती छोटी छोटीशी इवली इवलीशी ती पानं आहेत कढीपत्त्याची, ती कामाला येतात, म्हणून तो कुंडीमध्ये लावून ठेवलेला आहे.
तर अ, बऱ्याचदा तुमच्याबरोबर बागेमधले व्हिडिओ शेअर केलेले आहेत. कढीपत्त्याची मोठी मोठी झाडं सुद्धा शेअर केली आहेत मी. तर तुम्ही म्हणाल की हे कुंडीमध्ये लावायचं कारण काय, तर हेच कारण आहे. अचानक ज्यावेळेस लागतं की नाही त्यावेळेस हे बरं पडतं. तर मागच्या वेळी की नाही शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्याबरोबर जो शेअर केला होता त्याच्यामध्ये काहीतरी म्हटलं होतं की आपण आनंदी राहायचं किंवा हाय एनर्जीमध्ये राहायचं हे सगळं आपल्या मनावरती आणि आपल्यावरतीच अवलंबून असतं म्हणून. मी असं का म्हटलं होतं ते पण तुम्हाला सांगते. तर ना मला खूप साऱ्या कमेंट ह्याच्या पूर्वी पण आलेल्या होत्या खरं तर, पण अलीकडेच एक कमेंट आली ना त्याच्यावरून मला ते सगळं आठवलं, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करायचं. तर त्या ताईंचं म्हणणं असं होतं की मी जे पण तुमच्याबरोबर शेअर करते, रांगोळी किंवा उंबरठा पूजन वगैरे जे शेअर करते ते त्यांना खूप आवडतं आणि त्यांनी जो मेसेज कमेंट मध्ये लिहिला होता की नाही त्याच्यावरून स्पष्ट कळत होतं की खूप मनापासून त्या बोलत होत्या आणि त्यांना खूप जास्त ते सगळं आवडतं वगैरे आणि त्यांची आवड पण आहे हे कळून येत होतं त्यांच्या बोलण्यावरून. तर त्यांना हे सगळं आवडतं आणि त्यांना करायची आवड पण आहे आणि अर्थातच आवड आहे म्हणजे त्यांच्याकडे ती कला पण असेल रांगोळीची वगैरे. कदाचित माझ्याही पेक्षा सुंदर त्यांना रांगोळी जमत असेल, पण त्यांना ते करायचं असतं. पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते सोसायटीमध्ये राहतात आणि त्याच्यामुळे काय होतं, त्यांची अशी इच्छा झाली म्हणून त्यांनी एकदा केलं पण होतं सगळं, रांगोळी वगैरे दिवा वगैरे लावला होता. पण मग आजूबाजूची लोकं अगदी सगळी चांगली नसतात आणि प्रत्येकाचं मन साफ नसतं, तसंच झालं आणि त्यांना कोणी कसं मग आजूबाजूचे बघून जात जातात आणि मग ह्या जुन्या रीती आहेत, कोण आता आताच्या जमान्यामध्ये कोण करतंय किंवा निगेटिव्ह काहीतरी, थोडक्यात सांगायचं तर सगळं निगेटिव्ह त्या बोलल्या आणि ते टोमणे वगैरे मारले, त्याच्यामुळे त्यांचा मूड ऑफ झाला आणि मग त्यांनी ते करायचं बंद केलं, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की हा सगळा आपल्या मनाचा खेळ असतो म्हणून. तर त्या शेजारच्या काकू ज्या पण काय बोलल्या होत्या त्या ताईंना, ते त्यांनी मनाला लावून घ्यायची काहीच गरज नाही. बघा, आपण समाजामध्ये राहतो म्हटल्यानंतर हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तशीच समाजामध्ये वावरणारे प्रत्येक माणसाची मानसिकता किंवा बुद्धीचा स्तर एकसारखा नसतो. प्रत्येक जण आपापल्या आपापल्या बुद्धीप्रमाणे विचार करत असतो आणि मानसिकतेप्रमाणे रिॲक्ट सुद्धा करत असतो. त्याच्यामुळे मी तर काय म्हणते माहितीये का, जे पण अशा निगेटिव्ह कमेंट पोर्ट्रे करतात की नाही, त्यांची मानसिकता त्या लेवलची असते. ती लोकं स्वतःच्या लाईफमध्ये खूप फ्रस्ट्रेटेड असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या तोंडातून अशी निगेटिव्हिटी बाहेर पडत असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे लक्ष देण्याचं आपल्याला काहीच कारण नाही असं मला वाटतं. काय होतं माहितीये का, आपण एखाद्याचं बोलणं ऐकतो आणि मग त्याचा इम्पॅक्ट स्वतःवरती करून घेतो. आता या ताईंना ह्या सगळ्या गोष्टी करायला एवढ्याच छान वाटतात. मला त्यांनी हे पण सांगितलं की खूप छान वाटतं हे सगळं पाहायला, खूप पॉझिटिव्हिटी येते वगैरे असं सगळं. आणि बऱ्याच साऱ्या कमेंट्स अशा असतात पण की खूप छान वाटतं हे वातावरण बघूनच इतकं प्रसन्न वाटतं. तुम्ही विचार करा ना, फक्त पाहून जर एवढं सुंदर वाटतं, एवढं छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, तर मग ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर किती छान वाटेल. आणि जिथपर्यंत आपण इतरांना इग्नोर करत नाही, निगेटिव्ह कमेंट्सना इग्नोर करत नाही किंवा जे पण आपल्याला काही निगेटिव्ह बोलतात त्यांना इग्नोर करत नाही, तिथपर्यंत आपण ह्या चांगल्या गोष्टींचा आनंद घेऊच शकत नाही. कारण लोकांचं काम आहे बोलायचं आणि ते बोलणारच आहेत. त्यांच्या बुद्धीचा स्तर तेवढा असतो, त्याच्यामुळे ते बोलतात. नाहीतर.
जगामध्ये इतर पण लोकं आहेत जी चांगलं बोलणारी आहेत. एखाद्याला तुमची त्या ताई जे करतात ते जरी एखाद्या कोणाला आवडलं नाही तरी काही माणसं असतील ज्यांना ते खूप चांगलं वाटेल. आणि मी सांगू का, आपण ही मानसिकता बदलू सुद्धा शकतो. म्हणजे आता हे सगळं आपल्या सगळ्यांबरोबरच क- कमी जास्त प्रमाणात सगळ्यांबरोबर होत असतं. आता आपण समाजामध्ये राहतो म्हटल्यानंतर सगळ्यांबरोबरच हे घडत असतं. कोणाचं अगदीच हे उंबरठा पूजन आणि रांगोळीच्या बाबतीतच मी सांगत नाहीये, इतर पण काही गोष्टी असतात ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना आपण फेस करत असतो. तर म्हणून म्हटलं ना, ही मानसिकता सुद्धा आपण बदलवू शकतो. जसं की त्यांनी जर रांगोळी ती एकदाच काढली आणि अ, त्या शेजारच्या काहीतरी बोलल्या म्हणून त्यांनी ते बंद केलं की नाही, त्याच्याऐवजी त्यांनी जर ते कंटिन्यू ठेवलं असतं तर आठ दिवसानंतर किंवा पंधरा दिवसानंतर त्याच्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांना ते डोळ्यांना त्यांच्या बघायची सवय झाली असती येता जाताना. आणि मग एक दिवशी ह्या ताईंनी जर ते केलं नसतं ना, तर त्या स्वतःहून जाऊन त्यांना विचारलं असतं की आज का नाही केलं म्हणून. अशी असते माणसाची मानसिकता. आणि आपल्या डोळ्यांना एकदा सवय झाली चांगलं बघायची का मग ते छानच वाटणार. आणि आपण जो विचार करतो की नाही त्या पद्धतीनेच आपण बोलू शकतो. तर तुम्ही मला सांगा ना, मला खूप छान छान आणि पॉझिटिव्ह कमेंट्स येत असतात. मी खरंच विचार करते की मला एवढं मोटिवेट करणारे माणसांची स्वतःची मानसिकता किती छान असेल. म्हणजे हे प्रत्येकाला जमत नाही की समोरच्या व्यक्तीला आपण ॲप्रिशिएट करावं किंवा त्याला काहीतरी मोटिवेट करण्यासाठी काही चांगले शब्द बोलावेत. हे प्रत्येकाला जमत नाही. जो माणूस स्वतः समाधानी असेल किंवा स्वतः जर पॉझिटिव्ह असेल तरच तो समोरच्याला पॉझिटिव्ह वाइब्स देऊ शकतो किंवा मोटिवेट करू शकतो. तरच तो समोरच्याला बोलण्यातून सुख देऊ शकतो. ही रियालिटी आहे. म्हणून म्हटलं ना, आणि काही वेळेस काय होतं माहितीये का, आपण दुसरे लोक काय बोलतात त्याचा इतका विचार करतो की आपण आपलं समाधान सुद्धा विसरून जातो त्या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे लोकांचा जास्त विचार करण्यात काहीही अर्थ नसतो आणि विनाकारण आपण त्या लोकांचा विचार करत बसतो. आता तुम्ही कितीही चांगलं काम केलात आणि एखाद्याची मानसिकता चांगलीच असेल तर तो तुम्हाला चांगलंच रिॲक्ट होणार. आणि एखाद्याची मानसिकताच चांगली नसेल, तो त्याच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्सला फेस करत असेल किंवा त्याची मानसिकता नीट नसेल की नाही, निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये भरलेली असेल, तर तो तुम्हाला कशा काय चांगले शब्द देऊ शकणार? तो देऊच शकत नाही. कारण जेव्हा आपलं मन शांत असतं आणि समाधानी असतं की नाही, त्यावेळेसच आपण काहीतरी चांगल्या गोष्टी किंवा कमेंट करू शकतो. रिअल लाईफमध्ये सुद्धा किंवा कुठेही सोशल मीडियावरती पण असेल तरीही असं असतं. म्हणून मी म्हटलं ना, आणि ह्या लोकांचा फारसा विचार का नाही करायचा, कारण की आपण जर स्वतः ठरवलं की मला नीट आणि पॉझिटिव्हच राहायचं आहे, आनंदीच राहायचं आहे, तर दुसऱ्या कोणाचीही ताकद नाही की आपल्याला निगेटिव्ह बोलल्यानंतर सुद्धा आपण डिमोटिवेट होऊ. असं होऊच शकत नाही. म्हणून मनावरती आपल्या कंट्रोल ठेवायचं आणि आप- कितीही समोरचा काहीही बोलला तरी मला ते घ्यायचं. ते एक छोटंसं सांगू का तुम्हाला, आपण बघा ना, एखाद्याने आपल्याला एखादी गोष्ट देऊ केली आणि आपल्याला ती नको असेल तर आपण काय म्हणतो की मला नकोय, तुझ्याकडेच राहू दे. ह्या बाबतीत पण सेम करायचं, फक्त त्याला ऐकू नाही गेलं तरी चालेल, अगदी हळुवारपणे म्हणायचं. त्याने जे काही निगेटिव्ह शब्द आपल्याला दिलेले आहेत, हे मला काय नकोय, हे तुझं तुझ्याकडेच ठेव.
त्याच्यामुळे तो काय बोलतो ते त्याचं त्याच्याकडेच राहणार आहे आणि आपल्याकडे अजिबात येणार नाही. त्याच्यामुळे त्याचा फारसा विचार करण्यात काही अर्थ नाही. आणि मला तर असं वाटतं की या ताईंनी मी जे सांगितलं ते प्रयोग एकदा करून पाहावा, की आठ दहा दिवसांपर्यंत या रांगोळ्या किंवा पूजा करून बघायची. तिच्या शेजारच्या काकू आहेत की नाही किंवा कोण जे काय बोललं आहे ते स्वतःच येऊन एक दिवशी नाही केलं तर सांगतात की नाही ते पाहावं. अगदी छोटासा प्रयोग आहे, नक्की करून त्यांनी पाहावा. म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की आपल्या मनाची स्वतःची एवढी पॉवर असते की नाही की दुसरा आपल्याला कोणीही दुःखी करू शकत नाही बोलण्याने. हीच गोष्ट होती एक छोटीशी जी मला खूप दिवसांपासून तुमच्याबरोबर शेअर करायची होती. पण अ, झालं असं की अ, मध्यंतरी मी अ, विसरून गेले ते आणि अलीकडेच की नाही मागच्या आठवड्यामध्ये मला एक अ, कमेंट आली. त्यावेळेस मला ते आठवलं आणि म्हटलं एखाद्या लॉंग व्हिडिओमध्ये हे सगळं तुमच्याशी शेअर करायचं. तर मला आता हे तर नाही माहिती की माझ्या बोलण्याने त्या ताई किती मोटिवेट होऊ शकतात किंवा नाही, पण मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि जे मला वाटतं तो माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. बाकी बोलता बोलता आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आजच्या जेवणामध्ये जी मी अ, पाल्याची भाजी दाखवली की नाही, ती मोहरीच्या पाल्याची भाजी आहे आणि त्याच्यामध्ये की नाही मी मुगाची डाळ वापरलेली आहे. काही जणांना त्याच्यामध्ये अ, चिरून झाल्यानंतर मीठ टाकतात आणि त्याचा जो रस असतो की नाही तो काढून टाकतात. पण अ, मी जशी आपण चिरतो की नाही तशीच ती ठेवते आणि तशीच अ, अ, भाजी बनवून तयार करते. तर थोडासा उग्रवास येतो, पण अ, लसूणची फोडणी जर दिली की नाही आपण तर मग त्याचा उग्रवास नाहीसा होतो. अ, पण खूप छान लागते ती सुद्धा टेस्ट. चला आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगते. गोडमध्ये मालपोहा आहे, त्याच्यानंतर वरण आहे, मोहरीच्या पाल्याची भाजी आहे, अ, त्याच्यानंतर उसळ आहे, अ, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, पापड आहे आणि चपाती आहे. तर अ, भरपूर साऱ्या आज गप्पा मला तुमच्याबरोबर मारायला मिळाल्या आणि खूप छान वाटलं, खूप खूप छान वाटलं मला. तर अ, बोलता बोलता सगळा स्वयंपाक पण झाला. तर आजचं जेवण आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.